नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती नरवाडे, माझ्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला आता बघूया गावरानी पद्धतीनं साध्या ब्लाऊजचे टीचिंग माझ्या पद्धतीने एकदम परफेक्ट पद्धत आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, नक्की विसरू नका मैत्रिणींनो. मी नवीनच आहे, हे पहा एडिटिंग तेवढी जमत नाही, मी माझ्या पद्धतीनुसार केलेली आहे. आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे पहा, हे तेरा इंच लांबीचं ब्लाऊज आहे कस्टमरचं. तेरा इंच लांबी घ्यायची आणि रेष ओढून घ्यायची आहे. आता आपल्याला दुसरी दुप्पट पट्टी लावायची काहीच गरज नाही, कारण मी अशीच लावते. फक्त अस्तरचं ब्लाऊज असेल तरच शिल्लकचा कपडा घेऊन तुरपाई करते. साध्या ब्लाऊजला अशीच लावून घेते, त्याच्यानं पटकन होतं. हे पहा, थोडंसं दुमडून घ्यायचं, दोरेत वगैरे निघू नये म्हणून. माझी शिलाई मशीन थोडी लूज झाली होती खालची पिन, त्याच्यामुळं मी काढली आणि पुन्हा लावलेली आहे, समजून घ्या. हे पहा, थोडं थोडं दुमडून घ्यायचं आहे आणि दोरे लगेच कट करून टाकायचे, त्याच्यामुळे फिनिशिंग छान दिसते. हे पहा, जे लाईन मी दिलेली आहे तीच त्याच्यावरून शिलाई द्यायची. मध्यभागी फोल्ड करायचा आणि चार इंचाचा अंदाजानंच मी टक्स घेते, मोपून नाही घेत. तुम्ही मोपून घेत चला, कमी जास्त झालं तर पुन्हा एकमेकाला ठेवायचं आणि स्टिच करून घ्यायचं. पहिली शिलाई उसून घ्यायची. हे पहा, हे आहे गोटपट्ट्या. तुम्ही गोटपट्टी तयार करून घेते. एकमेकाला क्रॉस कपड्यामध्ये काढून घ्यायचे आणि जॉईंट करून घ्यायचं, हे तुम्हाला माहीत असेलच. थोडी थोडी कपडा हे करून फोल्ड करून घ्यायची आहे पट्टी, त्याच्यामुळं ब्लाऊज फास्ट होतं. लगे एकामागे एक कट करून घ्यायची. हे आहेत क्रॉस पट्ट्या. थोडंसं क्रॉस वाटलं म्हणून मी कट करून घेतलेलं आहे. हे पहा, लगेच एकामागे एक कट करून घ्यायचं आणि व्यवस्थित स्टिच करून घ्यायचं आहे. या पद्धतीनुसार नक्की ट्राय करून पहा, एकदम परफेक्ट पद्धतीने मा माझे ब्लाऊज बसतात कस्टमरचे. तुम्ही पण असे टी टीच करून पहा, शिवून पहा. तुम्हाला याची कटिंग, पेपर कटिंग पाहिजे असेल तर मी नक्की करेल, तसं कमेंट करून विचा सांगा मला, कारण यूट्यूबवरती खूप मोठमोठे यूट्यूबर आहेत, त्याच्यामुळं मी काही व्हिडिओ एकदाही पण टाकलेला नव्हता, पहिली बार आज टाकते. नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. दीड इंच हा घ्यायचा आणि लांबी पावणे तीन किंवा तीन घेऊ शकता साईजनुसार. हे बत्तीस साईजचं ब्लाऊज आहे, त्यामुळे पावणे तीन इंच घेतलं. एकदम परफेक्ट पद्धतीनं कटोरी बसते. पहा, माझ्या पद्धतीनं कट करून पहा, टीच करा, एकदम परफेक्ट पद्धत आहे.
मापाचं ब्लाऊज घ्यायचं, गळापट्टी आणि ते मोपून पण घ्यायचं आहे, कमी जास्त वाटलं तर. एका कटोरी अलगदपणाने शिवून घ्यायची, एकामागे एक दोन्ही पण डबल टिप द्यायची, त्याच्यामुळं फिनिशिंग छान येते. पण माझा दोर बॉबिन पण संपली होती, बॉबिन भरून घेतलेली आहे मी. आता रील संपली, आता रील घेते दुसरी. हे पहा, कट टीच करून घेते आहे कटोरी, साईड पार्टला लावून घेते. सेम याच पद्धतीने तुम्ही मैत्रिणी नक्की ट्राय करा. एकदम दहा मिनिटात तयार होतो ब्लाऊज, कमी जास्त काहीच होत नाही. पहा, कमी जास्त होऊ नये म्हणून एकमेकाला लावून घ्यायचं आणि पाठीमागचा आणि समोरचा भाग पण एकमेकावर ठेवून क्रॉसपट्टी किती इंचाची बसते ते पण चेक करून नंतरच लावायचं, कारण कमी जास्त झालं तर उगं हे नको. थोडंसं छाटून घ्यायचं तरी पण आकार देऊन घ्यायचा आणि लावून घ्यायची. बघा एकदम परफेक्ट पद्धतीने बसते. दोन्ही भाग अटॅच करून घ्यायचे, एकमेकासमोर ठेवून घ्यायचे आणि एकदम क्रॉस असेल तर नीट करून घ्यायचा आहे समोरचा भाग. तर काचपट्टी आणि गुंडीपट्टी पण शिवून घ्यायची. काचपट्टीला थोडं दुमडून घ्यायचं. हुकाची घर करायची पट्टी तर आपण लावतोच, तुम्हाला माहीतच आहे. एकदम फास्ट पद्धतीनं असं स्टिच करू शकता. मी माझ्या पद्धत पद्धतीने शिवते, एकदम परफेक्ट ब्लाऊज बसतात, कुठेही कमी किंवा जास्त होत नाही. मी रोज ब्लाऊज स्टिच करते. ड्रेस जास्त काही येत नाहीत, एक दोनच येतो ड्रेस, कारण आजकाल ड्रेस कोणी घालत नाही इतके. थोडंसं एकमेकावर ठेवून ठेवायचं आणि कट करून घ्यायचं. मागचा पुढचा भाग अटॅच करून घ्यायचा.
समोरासमोर ठेवून कट करायचा, टिच करून लगेच घ्यायचा. थोडंसं क्रॉसमध्ये घ्यायचं, त्याच्यामुळं गळा पलटत नाही आणि शोल्डर उतरत नाही. शिल्लक भाग कट करून घ्यायचा आहे. थोडंसं कमी जास्त वाटलं तर वरच्या मोंढ्याच्या बाजूनं कट पण करू शकतो आपण. सेम पद्धतीनं कट करायचं आणि शिवायचं. हे पाहता मी गोट लावून घेते. थोडं थोडं टिच करत करत जायचं, एकदम ओढल्यासारखं नाही ओढायचं. स साध्या पद्धतीने आपण नेहमीप्रमाणे गोट लावून घ्यायचा. हे थोडं ब्लाऊज पॉलिस्टरमध्ये आहे, त्याच्यामुळं गोट व्यवस्थित आला नाही, थोडासा आला आहे, पण प्रेस करून घ्यायची, त्यामुळे छान बसते, पलटत वगैरे नाही. आता गोट घ्यायचा आपल्या पद्धतीनुसार. आरामानं आरामानं गोट करून घ्यायचा, त्याच्यानं छान फिनिशिंगला आणि उठून दिसतो आपला गोट. थोडंसं नखानं पण प्रेस करून घ्यायचं. आपलं शोल्डर मोपून घ्यायचं. अडीच इंच आहे माझं शोल्डर. कमी जास्त झालेला भाग कट करून टाकायचा. पाच इंच लांबी आहे बाहीची. एकावर रेष ओढून घ्यायची, त्याच्यामुळं दोन्हीवर पण छापून घ्यायचं, पुन्हा पुन्हा छापायची गरज पडत नाही. पहा, अशी ओढून घ्यायची आणि पट्टी फोल्ड करून घ्यायची. एकामागे एक करून घ्यायचा आहे आणि एक एकावर ठेवून समोरचा खड्डा कट करून घ्यायचा. अंदाजानेच मी कट करते आणि समोर थोडासा कट द्यायचा, कारण आपल्याला ओळखायला येते मागची पुढची भाग कोणता आहे तर. आणि समोरासमोर ठेवून उलटे सेवेशी बरोबर करून घ्यायचं, मध्यभागी जॉईंट द्यायचा आणि बाही अटॅच करून घ्यायची. प्लीज मला सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. व्हिडिओ पाहता तुम्हाला आवडत असेल तर नक्की सांगा, मी बनव बनवेन माझ्या पद्धतीनुसार. माझ्याकडे खूप ब्लाऊज आहेत, पण वेळातला वेळ काढून मी आज व्हिडिओ बनवला आहे. कसा झाला नक्की सांगा, कुठं चुकलं असेल ते पण.
माझ्याकडे माईक वगैरे काही नाही, त्याच्यामुळं आवाज क्लिअर तितका येत नसेल, तरी समजून घ्या आणि व्हिडिओ पहा पूर्णपणे. मी पूर्ण ब्लाऊज शिवून तुम्हाला दाखवलेला आहे एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीनं. पहा, एकमेकावर अशी एकदम फिनिशिंगनं आपली ब्लाऊज शिवून तयार झालेला आहे. आता फक्त फिटिंगच करायची बाकी आहे. आता माप पाहून घ्यायचं कोणतं माप आहे ते. तर मी माप पाहून घेतलं आहे. बत्तीस इंच छाती आहे तर अठ्ठावीस इंच आपली कमर आहे, पाच सव्वा पाच इंच बाही आणि आठ इंचाची छाती. एकमेकावर खुणा करून घ्यायच्या. या पद्धतीनुसार नक्की स्टिच करून पहा, खूप छान पद्धतीने जमतो ब्लाऊज. सेम भागानुसार ठेवून घ्यायचा आणि फिटिंगची लाईन सरळ येते. दोन दोन किंवा तीन टिपा दिल्या तरी चालतात. मी तीन टिपा देते प्रत्येक ब्लाऊजला, तुम्ही पण तीन द्या. हे पहा, शिवून तयार झालेला आहे माझा ब्लाऊज. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि नक्की मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे पहा, थोडंसंच राहिलं आता शिल्लक ब्लाऊज. हे पहा, माझा ब्लाऊज शिवून झालेला आहे. धन्यवाद.